नमस्कार, मी शुभम सतीश वैद्य. पूजा आर्ट्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे सर्वांग सुंदर पेन अशा पेन येथील सर्वांग सुंदर अशा मूर्त्या मिळतील. पूर्ण पर्यावरणपूरक आणि इको फ्रेंडली मूर्त्या आहे. चला तर आपण बघूया. या आपल्याकडे पुण्यातील असे सुप्रसिद्ध असलेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती सेम हुबेहूब मूर्ती आमच्याकडे मिळेल, आपण बघू शकता. त्याचबरोबर मुंबई येथील असे सुप्रसिद्ध लालबागची मूर्ती, जी मूर्ती मागच्या वर्षी मंडळाची होती, सेम तशीच हुबेहूब या वर्षी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे चौरंगावरती बसलेली पुणेरी पगडीमधील अशी सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता. पुणेरी पगडीमध्ये सुद्धा आहे, त्यामध्ये मुकुटामध्ये पण आहे. वीस इंचाची मूर्ती आहे, पूर्ण पर्यावरणपूरक आणि इको फ्रेंडली मूर्ती आहे. तीन प्रकारच्या साईजमध्ये आहेत आपल्या त्या मूर्त्या. त्याचप्रमाणे आपण बघू शकता पुणे येथील असा मानाचा पाचवा गणपती गुरुजी तालीम, सेम हुबेहूब गुरुजी तालमीची मूर्ती सुद्धा आपल्या स्टॉलवरती अवेलेबल आहे, आपण बघू शकता.